भाऊबीजेला माहेरी गेलेल्या माहेरवाशींनी घरी परतण्यास सुरुवात झाली असून अनेक नववधूंसह सासूरवाशिनींचीही माहेरी जाण्यास आणि पुन्हा सासरी येण्याची लगबग सुरू आहे. त्यामुळे मागील 2 दिवसापासून सिन्नर बस स्थानक गर्दीने फुलले आहे. त्यामुळे रविवारपर्यंत ही गर्दी अशीच राहणार आहे. दिवाळीनिमित्त शाळा महाविद्यालयांना सध्या सुट्टी आहे. दीपोत्सव संपलेला असतानाही मित्रपरिवार व नातेवाईकांच्या भेटीगाठीचा ओघही वाढलेला आहे. त्यात मंगळवारी भाऊबीज मोठ्या उत्साहात साजरी झाली. माहेरी जाण्यासाठी महिला वर्गाने एसटीला प्राधान्य दिले होते. सण साजरा करून परतीच्या प्रवासासाठी निघालेल्या माहेरवाशिनींमुळे बस फुल होत्या. गर्दीत जागा मिळवण्यासाठी प्रवाशांकडून नवनवीन शक्कल लढवल्या जात होत्या. त्यातूनच प्रवाशांमध्ये वादाचे प्रसंग घडल्याचे बघावयास मिळत होते. सुरक्षित प्रवासाची हमी म्हणून एसटीकडे पाहिले जाते. सणासुदीच्या काळात बस गाड्यांना मोठी गर्दी असते. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त मूळ गावी जाण्याबरोबरच पर्यटनस्थळी भेटी देण्याचे अनेकांचे नियोजन असते. सुट्टीच्या कालावधीत एसटी बसला विशेष मागणी असल्याने सिन्नरच्या बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी दिसून येत होती. प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी सिन्नर आगाराच्या वतीने जादा बसेस देखील सोडल्या आहे. इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी होणारा विलंब आणि एसटी बसला असलेली गर्दी यामुळे काही प्रवाशांनी यंदाही खाजगी वाहतुकीला पसंती दिली होती. एसटी बसची वाट न पाहता मिळेल त्या वाहनाने प्रवास करण्यास प्राधान्य देण्यात येत होते. दिवाळीनिमित्त खाजगी वाहतूकदारांनी आपले प्रवासी भाडे वाढवले होते. प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा दराने भाडे आकारणी केल्यामुळे वाहतूकदारांची चांदी झाली, तर भाडेवाढीमुळे खिशाला झळ बसल्याने प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर होता. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.